प्रणाम. मला स्वतःला कौतुक वाटतंय, I appreciate की मुंबईतल्या काही उत्तर भारतीय सामाजिक, राजकीय नाही सामाजिक आहेत संस्थांच्या संचालकांनी एकत्र येऊन मुंबईतल्या उत्तर भारतीय आहेत ते, त्यामुळे त्यांनी उत्तर भारतीयांपुरता विचार केलाय की, आणि आज त्यांनी काहीतरी मला वाटतं काही शंभर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये घरघंटी, म्हणजे आपली मोठी गिरणी असते ना पिठाची, त्याचं जी छोटी आवृत्ती आहे घरघंटी, तर त्या शंभर घरघंट्या आज देणार आहेत आणि पुढल्या तीन महिन्यामध्ये एक लाख उत्तर भारतीय महिलांना घरघंटी देणार आहेत. हे घरघंटी प्रकरण केवळ स्वतःच्या घरातलं पिठापुरतं मर्यादित नसतं बरं का. या बायका ज्या असतात, माझ्या माहितीत आहेत काही, आता ज्या चाळी येथे आहेत त्याच्यामध्ये काही ठिकाणी मी बघितलं की त्या आजूबाजूच्या लोकांची पण दळणं दळून देतात. आता गिरण्या दळणाच्या कमी झाल्या आहेत कारण दुकानांचे भाव वाढले. ते मला तर आमच्या इथे पूर्वी तीन चार होते, आता मला कुठे दिसत पण नाही. आणि आमच्या घरात पण कुठे पीठ दळून आणलंय असं मी गेल्या जवळजवळ चार पाच सात वर्षात ऐकलं पण नाहीये. आता पीठ डायरेक्ट ह्याच्यातून पाकिटांमधून दुकानातूनच येत आहेत आमच्या घरी पण. नाहीतर मला लहानपणी आठवत आहे तो डबा घेऊन आई बरोबर गेल्याचं, ते फळीवर तो डबा ठेवल्याचं, मग ते खटखट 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 असं वाजून त्यांनी ते पीठ हलवून टाकल्याचं, मग आईने त्याला सांगितल्याचं की अरे चांगल्या पिठावर टाक, वाईट पिठावर टाकू नको, हे गहू असतील तर टाक वगैरे वगैरे, सगळं आठवत आहे. खूप नॉस्टॅल्जिक आठवणी आहेत माझ्या पिठाची गिरणी याविषयी. आणि मग तो पिठाने माखलेला गिरणीवाला माझा, आणि मग पुढे जरा मोठं झाल्यावर या सगळ्या गिरणीवाल्यांना टीव्ही असतात वगैरे. पण हे घरघंटी प्रकरण जे आहेत ते हल्ली मी बघतोय काही चाळीमध्ये बायका जसं घरगुती पापड लोणच्याचे व्यवसाय करतायत तसं घरघंटीचा पण चांगला व्यवसाय. एक लाख उत्तर भारतीय महिलांना कुठल्याही राजकीय हेतू न ठेवता घरघंटी देत आहेत. आणि घरघंटी किंमत जरा गुगलवर पण बघ, माझ्या मते दहा एक हजारात असते ना, जरा बघ गुगलवर आता लेटेस्ट काय किंमत आहे. माझ्या कल्पनेनुसार एक दहा हजाराचं घरघंटी प्राइस एवढंच नाही, आम्ही बोलतोय तोपर्यंत येईल ती. तर मला असं वाटतं की हे चांगला उपक्रम आहे. त्या महिलांना तुम्ही स्वयंरोजगार देता. सरकारने पण अशी एखादी योजना, शिलाई मशीन देतात, सरकारी योजनेमध्ये शिलाई मशीन देतात. मध्यंतरी मारवाडी संघातर्फे, मारवाड्यांच्या नाही कारण मारवाड्यांचे धनाढ्य लोक आहेत ते सगळे, त्यांना काय शिलाई मशीन देण्याची गरज नाही, पण त्यांनी इथे ठाण्यामध्ये जवळजवळ एक पाचशे महिलांना पंधरा वीस हजार, not bad, पंधरा वीस हजाराला घरघंटी मिळते. तर ते एक लाख म्हणजे महिलांना देत आहेत. माझं म्हणणं असं की मराठी नेत्यांनी जे लाखो करोडो रुपये कमावतात त्यांनी पण हा उद्योग आपल्या मतदारसंघामध्ये एक त्यांना जेवढं वाटेल. आता एक लाख घरघंटी पंधरा हजार वीस हजार धरले तर किती वीस कोटी रुपये होतील. ठीक आहे, प्रत्येकाने एक एक कोटीची आपापल्या मतदारसंघात जरी दिली घरघंटी तरी देखील चांगलं होईल असं मला वाटतं. एक चांगला उपक्रम आहे, त्याला मी शुभेच्छा देतो या उत्तर भारतीयांच्या आणि मराठी नेत्यांनी हे करावं. नेत्यांनी म्हणतो कारण सामाजिक संस्था एवढ्या करोडो रुपये मिळवतही नाही आणि खर्चही करू शकत नाही, नेत्यांनी करावं असं मला वाटतं. मतदारसंघामध्ये मला असं वाटतं की गणेश नाईकनी शिलाई मशीन काहीतरी दहा वीस हजार वाटली होती, पण ती त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर वाटल्यामुळे त्याला पूर्वग्रह आला. पण चांगला उपक्रम आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.